मी काय म्हणतो शालू, हा त्या राधिकासाठी साड्या घेतल्या होत्या ना? हां तू तर सांगे मस्त घेतल्या म्हणे, कोणत्या दुकानातून घेतल्या त्या? अहो मंदाबाई तिथून तर घेतल्या, मार्केटात जातो तर आपण आहे नाही का ते दुकान, तिथूनच घेतल्या। एक दुकान आपल्या गावात उघडलं पण तिथं नाही का बिचारे चांगल्याच नाही साड्या, म्हणून म्हटलं मार्केटातूनच आणतो म्हटलं। मग मार्केटात गेली होती आणि तिथूनच आणल्या। तिच्या सासूसाठी आणली, तिच्यासाठी आणली, तिच्या नंदेसाठी आणली आणि त्या जवाईसाठी कपडे आणले, सगळं तिथूनच आणलं। सगळं भेटते म्हटलं तिथंच, माणसाची भेटते आणि बायाची भेटते, सगळे कपडे भेटते। हाव का हो शालू, चांगलं आहे की मग ते दुकान? अव मस्तच आहे म्हटलं, मस्त दुकान आहे ते, मोठंचं मोठं दुकान आहे। आणि म्हटलं तिथं सगळ्या साड्या भेटते, स्वस्ताही भेटते आणि महागही भेटते, जशा पाहिल्या तशा भेटते म्हटलं। रोज रोज आपण ते घालतो ना हलक्या साड्या, त्याही भेटते आणि चांगल्या वर्कवाल्याही साड्या भेटते म्हटलं तिथं। हाव काय हो माय, माय माईच्या पेंट्यानं पसंतीनं केली, अर्जंटच लग्न झालं त्याचं, म्हणून म्हटलं काही खरेदी नाही केली ना काही नाही केलं आणि साड्या किड्या काही घेतल्याच नाही। मागच्या वर्षी घेतल्या होत्या तर ते आपल्या गावातूनच घेतली होती म्या, एक साडी घेतली होती माझ्यासाठी तर, आणि पोरीले तर म्हटलं तिकडूनच आले होते कपडे, मग साड्या काही घेतल्याच नाही आणि तिलाही नाही नेलं म्हटलं कुठं। आता पाय ना, आता साड्या घ्यायला जाऊन राहिली तर असं वाटते माझ्या पोराचं लग्न चांगलं झालं असतं तर आपणही खरेदी केली असती, मस्त साड्या आणल्या असत्या, मस्त केलं असतं धूमधडाक्यानं लग्न आणि मस्त आणली असती सून। जाऊ दे ना हो मंदाबाई, जाऊ दे, जे नशिबात असते ना तेच होत असते म्हटलं। जर आपल्या म्हणण्यानं झालं असतं तर मग राहिलंच काय असतं। जाऊ दे, जे नशिबात आहे ते तसंच होत असते, ते लिहून येते ना देवाच्या इकडून। हो माय, बरोबर बोलून राहिली तू, चल मग। अहो बिचारे मंदाबाई, कायले मन दुखवतं? हां मन नको दुखू, चल बरं पोरीसाठी कपडे घेऊन राहील ना चांगलं मस्त खुशी खुशी मनानं घे। काय करतं मन दुखून, झालं झालं गेलं गेलं। हा हो माय, बरोबर आहे तुझं, चल बरं मग चल, उशीर होऊन जाईन अजून। ते आहे ना किरण आहे ना, बाळ लढते ना मग तिचं, चल मग। अमाय किती मोठं दुकान आहे हो शालूबाई हे, अरे बाप रे बाप, अरे बाप, किती कितीतरी व्हेरायटी आहे म्हटलं इथं साड्याची। हां पाय बरं लाचा आहे, माय किती मस्त लाचा आहे भैया। माय माय पिंट्याचं लग्न झालं असतं ना तर माझ्या सुनीला असाच लाचा नेला असतं म्हटलं मी। हां मस्त दिसून राहिला हो ह्या, किती मस्त आहे लाचा। माय कशी करू राहिली हो तू? हां मंदाबाई कशी करू राहिली? अहो मस्त कपडा इथं, अशी तू एकदम भांबरल्यासारखी नको करून जाऊ। हां पाय ना इकडे तिकडे पाय, तुला जे पटते ना ते घे, तुला जे आवडन ते घेऊन घे त्या पोरीसाठी। पण शालू मला एक गोष्ट सांग ना, हां आपण एवढ्या मोठ्या दुकानात आलो म्हटलं, ते आपले एवढ्या मोठ्या दुकानात आणलं, हां इथं लयच महाग असेल काय हो कपडे? हां लयच महाग दिसून राहिले ना, हां मस्त दिसून राहिले ना। हां बिचारी एवढा तालजोड नाही हो माझ्याजवळ। अव एवढी कायले घबरावतं, एवढं कायले घबरा लागते? हे होलसेल दुकान आहे म्हटलं, आणि होलसेल दुकानात स्वस्तातच भेटत असते कपडे, कारण की त्याचं दुकान मोठं असते की नाही तर ते स्वस्तातच देते, ते चिल्लरवाले महाग देते, त्याला कमवा लागते आणि त्याच्यावर हे कमावते म्हणा, पण हे होलसेलमध्ये स्वस्त भेटते कपडे।
हो काय हो, असं कर, बोलव ना. कुठं कोणी तर दिसून नाही राहिलं, तिकडेच आहे सगळे बसलेचे बसले. बोलव ना, कपडे आलेले दाखवून ना तू आपल्याला साड्या. हो बलवणीला कथेच येते. कुठे गेला असन इथं इथचा माणूस? थांब मी पाहतो कुठे गेला तर.
काय पाहिजे काकू, काय पाहिजे सांगा ना.
अरे बाबू, दोन चार साड्या पाहिजे, दाखव बरं.
हो काकू, कशातल्या पाहिजे, कशी व्हेरायटी पाहिजे? साध्या पाहिजे का चांगल्या पाहिजे, वर्कवाल्या पाहिजे का अजून त्याच्यापेक्षा भारी पाहिजे, का बनारसी पाहिजे का शालू पाहिजे का काय पाहिजे?
अरे बाबू, जराशे चांगल्याच दाखव. हां, इनीले द्यायचे आहे ना आणि पोरीले पाहिजे, जराशे चांगल्याच दाखव, एकदम हलक्या गिलक्या नको दाखवू.
काकू, चांगल्या पाहिजे ना तुम्हाला साड्या? इकडे या मग. हां, हे काउंटर आहे म्हटलं मयावालं, इकडे या. दाखवतो मी तुम्हाला. या ना काकू, या इकडे, या इकडे बसा बरं.
अमाय या ना मंदाबाई. हां, तिथंच उभ्या तुम्ही तर. हां हां, येते ना, येते येते, थांबता.
सांगा काकू मग कशा दाखवू साड्या? हां, कितपर्यंत आहे म्हटलं, आपली रेंज कितपर्यंत आहे?
बाबू दाखव ना, 1000वाली दाखव आणि 500पर्यंतही दाखव. 500च्या अंदर असेल तर ते दाखव, पण जराशी चांगली दाखवच. हां, इनीले द्या लागते ना, हां, पोरीले द्या लागते, चांगलं दाखवजो ना.
हो हो काकू, दाखवतो ना, दाखवतो.
अहो मंदाबाई, त्याला सगळं समजते, मस्त दाखवते त्या साड्या. त्याला रेंज नको सांगू. मग नाही का आपण चांगल्या पाहू आणि मग तिकडे कमी करू ना, तिकडे जाऊन काउंटरवर. हां, इथं पाहून की तुला काय पसंत आहे तर मग तिकडे होते कमी भाव. हो काय होते का तिकडे कमी? हां, मग पाहतो ना, चांगला पाहतो. हां, 2000 म्हणू का मग त्याला? 2000वाल्या दाखव म्हणून. हा, म्हण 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 ना, 2000वाल्या म्हण. आपण कमी करू ना तिकडे. हां, तो काय जे भाव म्हणान काय तो घेणार आहे काय? तो कमी करा लागते, मोलभाव करावंच लागते.
काकू हे लालवाली पा, हे म्हटलं 500 रुपयाचे आहे म्हटलं.
बाबू, मी काय म्हणतो, चांगलं दाखव, भारीवाल्या दाखव साड्या. 2000पर्यंत दाखव ना.
अरे काऊन काकू, हां पहिले तुम्ही तर 500वाल्या आणि 1000वाल्या सांगून राहिले होते, हां आता एकदमच 2000वाल्या?
अरे बाबू दाखव दाखव ना, 2000वाल्या दाखव. ते म्हणते ना बाई 2000वाल्या दाखव म्हणून, तर तू दाखव ना.
अहो काकू, मग कामच आहे म्हटलं दाखवायचं, मी दाखवासाठीच तर बसलो आहे म्हटलं इथं. पण तुम्ही पहिले 500 आणि 1000चे सांगितले, आता पहा बरं मी सगळा गठ्ठा म्हटलं 500 1000चा आणला, आता तुम्ही म्हणून राहिले का 2000वाले दाखवा, आता अजून मला दुसरा गठ्ठा आणावं लागते.
तर काऊन बाबू आणत नाही का तर मग तू?
नाही हो काकू, कामच आहे ना मय, आणतो मी, बसा तुम्ही, दाखवतो तुम्हाला, मस्त साड्या दाखवतो म्हटलं, 2-2 हजाराच्या मस्तच दाखवतो.
आण ना तर बाबू, आण लवकर आण ना. हां, लवकर जा लागते मग आम्हाला खरेदी करून इथून.
हो हो हो, हे पहा काकू, हां हे एक नंबर साडी आहे म्हटलं, हां पूर्ण दुकानात असा माल नाही आहे म्हटलं, पहा तुम्ही, तुम्हाला तर म्हटलं पाहताच एकदम पसंतच येऊन जाईन. आणि म्हटलं हे लय चालून राहिलं म्हटलं माल, आणि मस्तच आहे, आणि सगळे गिऱ्हाईकं म्हटलं ह्याच कलर आणि अशीच डिझाईन खरेदी करून राहिले. हां तुम्ही एक वेळा पहा, तुम्हाला आवडेनच खरी.
दाखव बरं.
अमाय बाई, मस्तच कलर आहे ह्या तर। हां, आणि वर्कही मस्त आहे म्हटलं साडीवर, लाल लाल कलर, भला मस्त दिसून राहिला नवरीसारखा। हां, आणि म्हटलं अशी साडी नाही आहे किरणजवळ, मस्तच कलर आहे।
अहो काकू, आम्ही एक नंबर माल देतो म्हटलं, मस्तच माल देतो आम्ही। तुम्ही पहा, तुम्हाला पसंतच येते म्हटलं पहिल्या नजरीतच म्हटलं। आमच्या इथं तो धंदा नाही आहे दाखवलं काय आणि विकलं काय, आम्ही मस्तच कपडे विकतो म्हटलं। गिऱ्हाईकाला एका नजरेतच पसंत येते म्हटलं आमचे कपडे।
दाखव बरं, दाखव बरं मंदाबाई कशी आहे साडी, पाय ना। हवं मंदाबाई, मस्त आहे म्हटलं साडी। हां, कलरही मस्त आहे लाल लाल। हां, नवरीसारखीच दिसन म्हटलं किरण घातल्यावर। आणि तुला एक गोष्ट सांगू काय, मैंने का राधिकासाठी याच्यातलीच साडी नेली म्हटलं, मस्तच आहे म्हटलं ही साडी। नरमही कपडा आहे याचा, मस्तच कपडा आहे। आणि अंगाले म्हटलं चिपकून राहते म्हटलं, असं वरबडल्यासारखंही होत नाही म्हटलं। आणि वर्कही चांगलं आहे म्हटलं, नरम वर्क आहे। हो काय हो, मग घेऊन घेऊ काय किरणसाठी हेच घेऊन घेऊ काय? हो मंदाबाई, मस्त दिसून राहिली, घेऊन घे ना, तुला आवडली असेल तर किरणसाठी। बाबू मी काय म्हणतो, हे साडी मस्त आहे, आवडली आम्हाला। आता तू काय कर, एक थोडी म्हटलं अजून चांगली साडी दाखव, पण अशी वर्कवाली नाही पाहिजे, बैले पाहिजे, मोठ्या बैले। आता पोरीसोरी घालते अशा साड्या वर्कवाल्या, आणि मोठ्या बाया कायले घालते? मस्त बनारसी गिनारसी असेल तर दाखव तू इकडे, मस्त पैठणी गिठणी असेल तर।
अरे काकू, तुम्ही फक्त सांगा म्हटलं, एकशे एक माल आहे म्हटलं आमच्या दुकानात। तुम्ही फक्त सांगा का तुम्हाला काय पाहिजे, सगळं माल आम्ही देतो म्हटलं।
हो शालूबाई, ते पाय बरं जांभळ्या कलरची साडी चांगली वाटेल काय माझ्या इनीसाठी, पाय बरं तू कोणती थे मन ना मन त्याला काढून दे ना तो मन।
कोणती पाहिजे काकू सांगा.
अरे बाबू, ते जांभळ्या कलरची काढ बरं, वरून ते वर तर दिसून राहिली तर।
हे साडी काय काकू, हे काय? अरे वा, तुमची पसंत म्हटलं लयच भारी आहे म्हटलं, लयच भारी आहे। हां, काय पसंत केली तुम्ही ते साडी म्हटलं एक नंबर, आणि हे साडी एक नंबर, मस्तच पसंत आहे काकू तुमची तर।
दाखव बरं बाबू, दाखव। अम्माय, दुरून तर बनारसी वाटे, पण हे तर मस्त पैठणी साडी आहे व शालूबाई, पाय बरं किती मस्त दिसून राहिली। हा, मस्तच आहे म्हटलं हे साडी। आणि तिची सासू गोरी गोरी आहे ना, तिच्या अंगावर मस्त दिसेल म्हटलं, आणि तिचं मनही खुश होऊन जाईल म्हणान, माया इनीनं म्हटलं मस्त साडी घेतली म्हणान। का हो मंदाबाई, का हो मंदाबाई, तुला तर किती मस्त साड्या घेता येते। हां, तू तर अशीच म्हणून राहिली होती का म्हणे तुझी पसंत चांगली आहे म्हणे, मला तर माझ्यापेक्षा तुझी पसंत चांगली वाटून राहिली। नाही ना हो माय, तुझी पसंत चांगली आहे म्हटलं, आता त्यासोबत आली ना म्हणून मई पसंत चांगली होऊन गेली। <laughs> मंदाबाई भल्ली मजाकी आहे बरं तू, <laughs> भल्लीच मजाकी आहे।
हां काकू, कोणत्या पसंत केल्या मग साड्या? दाखवा बरं.
हे घे बाबू, हे जांभळ्या कलरची आणि हे काकूजवळची लाल कलरची, हे दोन साड्या पॅक करून दे बरं। हां, पॅक करून दे। आणि पैसे किशी कुठे द्यावं लागते?
मी काय म्हणतो काकू, मी ह्या तुमच्या साड्या पॅक करून देतो, तुम्ही काउंटरवर पैसे देऊन द्या। हां, तिथंच घेऊन येतो म्हटलं, चला काउंटरवर।
माय शालूबाई किती मोठी दुकान आहे हो। हा तिकडे एवढी मोठी म्हटलं आणि इकडे एवढी मोठी, मग दुकान पाहून तर म्हटलं जसं डोकं घुमूनच राहिलं माया। अव मंदाबाई लय मोठी दुकान आहे आणि इथं सगळं भेटते, तुला कुठंच जाणे लागत म्हटलं, एका दुकानावर सगळं सामान भेटते म्हटलं तुले। आणि इथं घुमा तिथं घुमा काही करा नाही लागत, आणि इथंच घेऊन घे म्हटलं सारं सारं सामान।
साहेब, हे घ्या, ह्या काकूनं दोन साड्या घेतल्या म्हटलं।
मग किती झाले? कोणत्या घेतल्या साड्या?
साहेब, त्यानं 2-2 हजारवाले घेतल्या।
चल ना चल ना मंदाबाई, ते पाय ना हिशोब करून राहिला ना तो, चल चल तिथं आपण भाव करू बरं।
हां बरं, मग त्याईले म्हणा झाले म्हणा 4000 रुपये जमा करून द्या म्हणा.
काऊन ना भाऊ? हा हा, आम्ही काय नवीन वाटून राहिलो का तुम्हाला? हा हा आता मागच्या हप्तेच तर म्हटलं मी साड्या नेल्या म्हटलं तुमच्या इथून म्हटलं। हा हा काही भाव सांगून राहिले तुम्ही, कमी करा बाबा, एवढा काही आम्ही देत नाही।
अहो भाई, तोच तो भाव आहे, तोच भाव आहे म्हटलं. आता तुम्ही पसंतही चांगल्या करून राहिले ना, मग पैसे तर तेवढेच भरून त्याचे.
मी काय म्हणतो भाऊ, चार गिर हजार काही देत नाही आम्ही, 1500 रुपये देतो म्हटलं।
1500 रुपये? अरे लय कमी होऊन राहिले ना. हां, एवढ्यात तर म्हटलं खरेदी नाही म्हटलं आमची, आणि 1500 रुपये म्हणून राहिले तुम्ही, नवीन आल्या काय?
अमाय हे शालू कशी आहे वो, 4000च्या साड्या डायरेक्ट 1500लाच मागून राहिली। हाकलून गिकलून तर नाही देईन बाप्पा दुकानवाला। हे बाबा 1500 देत असाल तर द्या, नाही तर राहू द्या, राहू द्या तुमच्या साड्या, आम्ही दुसऱ्या दुकानातून घेऊन घेतो।
त्या माय बहीण, कसं करावं गिराईकाचं आणि कसं नाही. हे पा बाई, मी काय म्हणतो तुम्हाला, तुमचे 1500 जाऊ द्या आणि मग 4000 जाऊ द्या, 2000 देऊन द्या.
नाही भाऊ, सांगितलं ना तुम्हाला 1500 देईन तर 1500 देतो म्हटलं, त्याच्यावर तर एक रुपयाही नाही आहे म्हटलं।
धंद्याचं म्हटलं लयच बेकार आहे. आता म्हटलं तुम्हाला ह्या साड्या देईन ना, मुद्दल भावही नाही भेटत म्हटलं आम्हाला एवढ्यात. हां, त्याची खरेदीच 2000 आहे, पण आता तुम्ही नेहमी येता इथं म्हणून म्हटलं देऊन राहिलो म्हटलं तुम्हाला, नाही तर कोणाला देत नाही. तुम्हाला देऊन राहिलो, पण सांगजा नका कोणाला का 1500त घेतलं म्हणून.
बरं बरं द्या मग, द्या बरं। अमाय बाई, हा कसं दुकानवाला आहे भैया, 4000ले म्हणते 1500 देते पप्पा। हा बरोबर बोलली ती शालू, म्हणे मोलभाव करा लागते म्हणे, असा करा लागते मग मोलभाव है ना। हा मग आपले पैसे वाचते ना। हा हे तर दुकानवाले म्हटलं लुटायलाच बसले आहे, त्याला परवडले असं म्हणूनच दिले आणि त्यानं। हा नाही तर दिले असते काय, दिले असते काय त्यानं साड्या 4000च्या 1500ले। हा दुकानवाले लय नफा होत असेल ना म्हणून तर देते तो। अ म्हणता बाई, देऊन दे या दुकानवाल्याला पैसे देऊन दे बरं, आणि घे घे साड्या घे आणि चल बरं घरी। हे पा असे करते दुकानवाले, सांगते आपल्याला 2000चं आणि देते आपल्याला 1000 रुपयाचे कमी। हा असे दुकानवाले राहते म्हटलं। आणि असे व्हिडिओ बनवतो बा आम्ही। जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मस्त कमेंट करा। आणि लताताई तुम्ही मस्त कमेंट केली आम्हाला, आम्हाला खूप आवडली म्हटलं तुमची कमेंट। लता गोरेताई मस्त कमेंट केली तुम्ही आणि असाच आमचा व्हिडिओ पाहत जा म्हटलं आणि प्रतिसाद देत जा आम्हाला. आणि तुमच्या नावाबरोबर तुमचं गावही पाठवा, म्हणजे आम्हाला माहीत पडते का तुम्ही आमची व्हिडिओ कुठून कुठून पाहता ते. मग आम्ही तुमच्या गावाचे नाव घेऊ आणि तुमचे नाव घेऊ. धन्यवाद.